जनतेला सुखसोयी उपलब्ध करून देण्यासह व विकासाला चालना देत असताना कधीकधी अनेक बाबींचा विकासाला अडथळा निर्माण होतो. काही विषय हे जनतेच्या जिव्हाळ्याचे व त्यांच्या भावनांशी जुळलेले असतात. अशा परिस्थितीतही काही कटू निर्णय घेऊन विकासाची वाटचाल पुढे करावी लागते. मात्र काही नवीन पर्याय शोधून जनतेच्या भावनेचा आदर करणेही महत्त्वाचे असते. जनतेच्या आस्थेतूनच विकासाला गती मिळणार असून तेलाई माता मंदिराची नवीन जागेत पायाभरणी झाल्याने शेकडो भाविकांची स्वप्नपूर्ती होणार असल्याचे भावोद्गार आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केले. शेगाव रहाटगाव मार्गावरील पुरातन ग्रामदैवत तेलाई मातेच्या नूतन मंदिराचे विधिवत भूमिपूजन आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार सौ. सुलभाताईंनी विधिवत पूजन करून या नूतन मंदिराची पायाभरणी केली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून साहू समाज अध्यक्ष रामचंद्र गुप्ता, तेलाई माता मंदिर ट्रस्ट अध्यक्ष विनोद वडतकर, शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके, समाजसेवक प्रशांत उर्फ गुड्डू धर्माडे, रवी पंजाबी, तपोनेश्वर मंदिर अध्यक्ष अनिल भोजराज साहू, आर्किटेक्ट प्रणय प्रमोद कापडे, दिलीप लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार सौ. सुलभाताई खोडके म्हणाल्या की शहरातील धार्मिक स्थळे हे आपले श्रद्धास्थान असून ते समाज विकासाचे शक्ती केंद्र बनले आहे. शहरात पायाभूत सुविधांची पूर्तता होत असताना शहर सौंदर्यीकरण तसेच धार्मिक स्थळांचा विकास करण्याचा सुद्धा प्रयत्न आहे. धार्मिक स्थळाच्या ठिकाणी चांगल्या पायाभूत व भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी आपण नेहमीच कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार महोदयांच्या वतीने देण्यात आली. यावेळी आपल्या प्रास्ताविकामधून गुड्डू धर्माडे यांनी शेगाव रहाटगाव मार्गावरील पुरातन तेलाई माता मंदिराचे धार्मिक महत्त्व विशद केले. या ठिकाणी दरवर्षी नवरात्री उत्सव, कीर्तन, भागवत सप्ताह, दांडिया, संगीत संध्या व भजन उत्सव साजरे होत असून हे मंदिर जनतेच्या आस्थेशी जुळलेले आहे. शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांच्या संकल्पनेतून तेलाई माता नवीन मंदिराचे संपूर्ण डिझाईन तयार करण्यात आले असून या मंदिराच्या नवीन बांधकामासाठी आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी पुढाकार घेतल्याबद्दल गुड्डू धर्माडे यांनी अभिनंदन व्यक्त केले. यावेळी शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके म्हणाले की शेगाव रहाटगाव रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे मंदिर परिसरातील कार्यक्रमांमध्ये अडथळा निर्माण होण्याची शक्यता होती. या पार्श्वभूमीवर नवीन जागेत मंदिर उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. आज नवीन जागेत मंदिराचे भूमिपूजन म्हणजे भक्तांच्या श्रद्धेचा विजय असल्याचे यश खोडके यांनी सांगितले. तसेच आगामी काळात चांगले जनसेवेचे धार्मिक उपक्रम राबविण्यात येणार असल्याचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला सुरेश गावंडे, मंगेश नेरकर, सुभाष पाचपोर, मनीष ठाकरे, सुनील घुगे, सतीश चर्जन, मंगेश मोहने, सतीश सावळे, किशन कळंबे, प्रदीप निमकर, गजानन काळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व भाविक मंडळी उपस्थित होती. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.